नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आमच्या यूट्यूब चॅनल Maha Jobs मध्ये. मित्रांनो, Maha Jobs च्या आजच्या एपिसोडमध्ये आपण एका नवीन भरतीबाबतचा अपडेट या ठिकाणी घेत आहोत, ज्यामध्ये प्रशासकीय अधिकारी अर्थात ॲडमिनिस्ट्रेटिव्ह ऑफिसर या पदासाठी या ठिकाणी भरतीची जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. एकूण शंभर जागांसाठी रिक्रुटमेंट होत आहे, ज्यामध्ये तुम्हाला वेतन या ठिकाणी पन्नास नऊशे पंचवीस ते शहाण्णव सातशे पासष्ट या पे स्केल मिळत आहे आणि स्टार्टिंग सॅलरी तुमची एटी फाय थाउजंड या ठिकाणी राहणार आहे. डिटेलमध्ये आपण या भरतीबाबतच अपडेट या ठिकाणी घेणार आहोत. त्या अगोदर मित्रांनो, मेक शुअर Maha Jobs चॅनल नवीन असाल, चॅनल नक्की सबस्क्राईब करा. जॉब रिलेटेड डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो. सर्वात अगोदर बघा, डिपार्टमेंट कोणता आहे ज्यांच्यामार्फत ही रिक्रुटमेंट होत आहे. तर बघा, the oriental insurance company limited यांच्यामार्फत ही रिक्रुटमेंट होत आहे, जी wholly own by Government of India, थोडक्यात सेंट्रल गव्हर्नमेंटच्या अंडर येणाऱ्या the oriental insurance company या कंपनीमार्फत ही रिक्रुटमेंट या ठिकाणी होत आहे. आठ तारखेपासून किंवा आठ मार्चला जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली होती. एकवीस मार्चपासून सुरुवात झालेली आहे. अजूनही तुम्ही यासाठी ऑनलाईन अप्लाय करू शकता. यामध्ये recruitment of hundred administrative officer scale one मधील पदांसाठी रिक्रुटमेंट होत आहे, ज्यामध्ये शंभर जागा प्रशासकीय अधिकारी पदाच्या भरल्या जातील. या ठिकाणी मी इमॉल्युमेंट्स अँड बेनिफिट्स तुम्हाला सांगितलं आहे, ज्यामध्ये बेसिक पे तुमचा मित्रांनो पन्नास नऊशे पंचवीस रुपये राहणार आहे आणि सॅलरी तुमची पन्नास नऊशे पंचवीस ते शहाण्णव सातशे पाच या पे स्केलमध्ये राहील आणि approximately eighty five thousand per month तुम्हाला या ठिकाणी सॅलरी मेट्रोपॉलिटन सेंटर्सला मिळणार आहे. या व्यतिरिक्त तुमची ग्रॅज्युएट असेल, L T S, medical benefits या सर्व गोष्टी सुद्धा गव्हर्नमेंट मार्फत प्रोव्हाइड केल्या जातील. त्यामुळे टॉपची सॅलरी आहे, तुम्हाला त्याबाबत काळजी करण्याची गरज नाही आहे. पुढे आपण बघूया यासाठी लागणाऱ्या कोणकोणती पदे आहेत ज्यासाठी तुम्ही अप्लाय करू शकता. तर बघा, वॅकन्सीज टोटल शंभर जागा मित्रांनो भरल्या जाणार आहे, ज्यामध्ये अकाउंटच्या वीस, ॲक्च्युरियलच्या पाच, इंजिनिअरिंगच्या पंधरा, इंजिनिअरिंग I टीच्या वीस, मेडिकल ऑफिसरच्या वीस आणि लिगलच्या वीस जागा भरल्या जातील. अशा टोटल शंभर जागा भरल्या जाणार आहेत. ते शंभरपैकी तेरा जागा एस सीसाठी, सात जागा एस टीच्या, ओबीसीच्या सव्वीस, ई डब्ल्यूच्या नऊ, तर ओपनसाठी पंचेचाळीस जागा राहणार आहेत आणि इन्क्लुडिंग बॅकलॉग वॅकन्सी सुद्धा यामध्ये काउंट केल्या गेलेल्या आहेत. त्यामुळे टोटल वॅकन्सी या शंभर आहेत ज्या या ठिकाणी भरल्या जातील आणि P W D handicap as per government rule या ठिकाणच्या जागा जागांचं विश्लेषण असणार आहे, त्यानुसार तुम्हाला अवेलेबल राहतील असं सांगितलं आहे. पुढे आपण बघूया यासाठी लागणारं क्वालिफिकेशन काय असणार आहे. तर बघा, अकाउंटसाठी B Com with minimum sixty percent, fifty five percent for S C S T or M B A finance किंवा chartered account from I C A or cost and management accountant तुम्ही झालेला असाल I C W A मध्ये तर तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. कोणतेही एक क्वालिफिकेशन असेल तर तुम्हाला अर्ज करता येईल अकाउंट्स पदासाठी. त्यानंतर ॲक्च्युरियल पदासाठी अप्लाय करण्यासाठी बॅचलर डिग्री स्टॅट्समध्ये, मॅथ्समध्ये किंवा रिस्पेक्टिव्ह ट्रेडमध्ये किंवा मास्टर डिग्री असेल तरी चालेल किंवा बॅचलर डिग्री, त्याचबरोबर तुमच्याकडे recognized university with passing credit of minimum four papers from Indian Institute of Actuarial of India Institute तुम्ही झालेला असाल तर तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. अगेन यामध्ये सुद्धा कोणतेही क्वालिफिकेशन असेल तर तुम्हाला अर्ज करता येईल. इंजिनियर्स I टीमध्ये इंजिनियर्स I टीमध्ये मित्रांनो बघू शकता B E B Tech I T, computer science, E N T C किंवा electronics communication with sixty percent marks open open ओबीसीला, तर फिफ्टी फाय पर्सेंटचा एस सी एस टीला क्रायटेरिया राहील किंवा एम ई एम टेक झालेलं असेल किंवा एम सी ए झालेलं असेल, तिन्हीपैकी एक कोणतेही क्वालिफिकेशन असेल तर अर्ज इंजिनियर्स I टीसाठी करू शकता. इंजिनियर्स पदासाठी करण्यासाठी B E B Tech automobile, mechanical, electrical, civil, chemical पॉवर इंडस्ट्रियल इन्स्ट्रुमेंटेशन इंजिनिअरिंग यामध्ये किंवा एम ई एम टेक झालेला असेल रिस्पेक्टिव्ह ट्रेडमध्ये तर तुम्ही अर्ज इंजिनियर्ससाठी करू शकता. त्यानंतर doctors M B B S B D S असणे आवश्यक आहे डॉक्टरच्या पदांसाठी अप्लाय करण्यासाठी आणि लिगलच्या वीस पदांसाठी अप्लाय करण्यासाठी graduation in law with minimum sixty percent marks, open ओबीसीला fifty five percent marks, S C S टीला असेल तर तुम्ही अर्ज करू शकता. लक्षात घ्या, कुठेही त्यांनी एक्सपिरियन्स मागितलेला नाही आहे. बेसिक क्वालिफिकेशनवर तुम्हाला अर्ज करता येणार आहे. त्यामुळे तुमच्याकडे जर क्वालिफिकेशन असेल तर तुम्ही नक्की या ठिकाणी प्रयत्न करणे आवश्यक राहील. पुढे बघा, यासाठी एज लिमिट एज एकवीस वर्ष ते तीस वर्ष ओपनसाठी राहील, जे तुम्हाला एकतीस बारा दोन हजार तेवीसला कॅल्क्युलेट करायचं आहे. त्यामध्ये शेड्यूल कास्ट, शेड्यूल ट्राईबला पाच वर्ष, ओबीसीला तीन वर्ष, हँडिकॅपला दहा वर्ष एज रिलॅक्सेशन मिळत आहे. या व्यतिरिक्त एक्स सर्व्हिसमॅनला पाच वर्ष आणि इतरांना जे कॅटेगरी वाईज रिलॅक्सेशन मिळत आहे ते तुम्ही नोटिफिकेशनमध्ये पाहू शकता. यानंतर बघा, यासाठी सिलेक्शन कशा प्रकारे होणार आहे, तर सिलेक्शनमध्ये फेज वनमध्ये तुमची प्री एक्झाम होईल. प्री एक्झाममध्ये इंग्लिश लँग्वेज, रिझनिंग आणि क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूड याबाबतचे शंभर मार्कांसाठी क्वेश्चन तुम्हाला विचारले जातील. प्रीमध्ये एक्झाम पास झाल्यानंतर तुम्हाला मेन्स एक्झाम द्यावी लागणार आहे. मेन्स एक्झाममध्ये तुम्ही बघू शकता ऑब्जेक्टिव्ह टेस्ट असणार आहे आणि डिस्क्रिप्टिव्ह टेस्ट सुद्धा या ठिकाणी राहणार आहे. टोटल दोनशे मार्कची एक्झाम या ठिकाणी राहील, ज्यामार्फत तुमचं सिलेक्शन इंटरव्ह्यूसाठी होईल. त्यामुळे प्री एक्झाम, मेन एक्झाम आणि इंटरव्ह्यू मार्फत फायनल सिलेक्शन तुमचं त्या ठिकाणी होणार आहे. एक्झामिनेशन सेंटर्स प्री एक्झाममध्ये Mumbai, Navi Mumbai, Thane, M M R regions, त्यानंतर नागपूर, पुणे, छत्रपती संभाजीनगर, नाशिक ही महाराष्ट्रामध्ये एक्झाम सेंटर्स त्यांनी दिलेले आहेत. या नजीकचे एक्झाम सेंटर तुम्ही चूज करून ही प्री एक्झाम देऊ शकता. मेन्स एक्झामला मात्र महाराष्ट्रामध्ये मुंबई, नवी मुंबई, ठाणे आणि एम एम आर रिजनमध्ये होईल, त्या ठिकाणी तुम्ही मेन्स एक्झाम याची देऊ शकाल. या ठिकाणी Application फी बघा, जर तुम्ही एस सी, एस टी किंवा हँडिकॅप कॅन्डिडेट असाल तर दोनशे पन्नास रुपये अधिक जी एस टी तुम्हाला फॉर्म फी भरायची आहे. इतर कॅन्डिडेट म्हणजे ओपन ओबीसी यांना एक हजार रुपये प्लस जी एस टी fee या ठिकाणी भरावी लागेल. ऑनलाईन अप्लाय करताना तुम्ही ही फी त्या ठिकाणी भरू शकता. यासाठी महत्त्वाच्या डेट्स एकवीस मार्च दोन हजार तेवीस पासून दोन हजार चोवीस पासून ऑनलाईन अर्ज सुरुवात झालेली आहे. बारा चार दोन हजार चोवीस पर्यंत तुम्ही ऑनलाईन अप्लाय करू शकता. अजूनही वेळ आहे, तुम्हाला अर्ज करता येईल. मे जूनमध्ये टेंटेटिव्हली एक्झाम होईल असं त्यांनी या ठिकाणी सांगितलं आहे. यासाठी Orient Insurance dot O R G dot in या वेबसाईटवर तुम्हाला व्हिजिट करायचं आहे. अर्थात याची लिंक, ओरिएंटल इन्शुरन्सची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन करेन, तिथे जाऊन तुम्ही अधिक माहिती घेऊ शकता. एक चांगली संधी आहे, तुम्ही नक्की प्रयत्न करू शकता. यामार्फत तुम्हाला एका चांगल्या कंपनीमध्ये चांगल्या सॅलरीमध्ये काम करण्याची सुविधा या ठिकाणी उपलब्ध होत आहे. या भरतीबाबत काय डाऊट असतील तर कमेंट करून विचारा. Maha Jobs चॅनल अनुसार चॅनल नक्की सबस्क्राईब कराल. अशाच प्रकारचे डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो. धन्यवाद.